नमस्कार, मी एस आर पवार आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा एस आर पवार हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा. मी आज थेट सवाल करत आहे, तो सवाल असा आहे की मनोज जरांगे पाटील यांनी उमेदवार उभे करावेत का? खरं म्हणजे त्यांची चाचपणी सध्या सुरू आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून त्यांना लोक भेटायला येत आहेत. जे इच्छुक उमेदवार आहेत ते त्या ठिकाणी जात आहेत, स्वतःची माहिती किंवा स्वतःची ओळख करून देत आहेत आणि आम्ही अमुक अमुक मतदारसंघामध्ये उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्नशील आहोत किंवा लढण्यासाठी इच्छुक आहेत अशा पद्धतीचं विश्लेषण त्या ठिकाणी जाऊन करत आहेत आणि तुमच्या माध्यमातून आम्हाला उमेदवारी हवी आहे अशा पद्धतीने उमेदवारी ती लोकं मागत आहेत. यामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनातलेही व्यक्ती आहेत, त्याचबरोबर महाविकास आघाडीचेही लोक आहेत आणि महायुतीतले सुद्धा लोक आहेत. हे याच्यामधलं विशेष आहे. म्हणजे असं नव्हे की कुठल्या तरी एकाच समाजाचे किंवा कुठल्या तरी एकाच गटाचे, एकाच युतीचे किंवा फक्त त्यांच्यासोबत असणारी लोकच त्या ठिकाणी जात आहेत असं अजिबात नाही. सर्व प्रकारचे सर्व लोक, महाविकास आघाडीचेही लोक त्या ठिकाणी आहेत, महायुतीचेही लोक त्या ठिकाणी जात आहेत, त्याचबरोबर त्यांच्यासोबत असलेले आंदोलक हेही त्यासोबत जात आहेत, त्यांनी जाणं साहजिक होतं आहे. आणि त्याचबरोबर अशीही काही लोकं आहेत की जी भाजपासोबत असतील किंवा मग महाविकास आघाडीसोबत असतील, ही फार कट्टर आहेत, त्यांच्यासोबत कट्टर पद्धतीने आहेत. आणि त्याचबरोबर हेही महत्त्वाचं आहे की ती कुठल्या तरी एखाद्या पदावरती सुद्धा आहे, म्हणजे एखादा भाजपाचा जिल्हा अध्यक्ष असेल किंवा कुठल्या तरी एखाद्या पक्षाचा एखादा तालुका प्रमुख असेल किंवा काहीतरी एखाद्या पदावरती असेल, अशी सुद्धा लोकं मनोज जरांगे पाटील यांच्याकडे जाऊन उमेदवारी मागताना आपल्याला दिसत आहे. मनोज जरांगे पाटील यांनी अशा पद्धतीने खरंच उमेदवार द्यावेत का, हे त्याचं उत्तर शोधण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. संपूर्ण सध्याची जी प्रोसेस सुरू आहे ती अशाच पद्धतीची आहे. आता वर्षभरापासून हे आंदोलन सुरू आहे, <clears throat> त्यापूर्वीही हे आंदोलन सुरू होतं. नेते अर्थात मनोज जरांगे पाटील तेव्हा जरी नसले तरी मराठा समाजाचं आंदोलन सुरू होतं का, तर त्याचं उत्तर आहे हो, मराठा समाजाचं आंदोलन फार मोठ्या प्रमाणात सुरू होतं. तेव्हाही तुम्ही मराठ्यांना त्यांचे प्रश्न सोडवले का, त्याचं उत्तर नाही आहे. <clears throat> मग सत्तेमध्ये कोण होतं, तर कधी महायुती असेल, कधी महाविकास आघाडी असेल, मात्र सत्तेमधल्या कुठल्याही व्यक्तीने कुठल्याही पक्षाने मराठा समाजाचे प्रश्न सोडवलेले नाहीत, हे मात्र त्यातलं खरं आणि सत्य आहे. गेल्या एक वर्षापासून सत्तेमध्ये कोण आहे तर ती महायुती आहे. <clears throat> मग भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, ही लोकं सत्तेमध्ये आहेत. मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाचं जे आंदोलन सुरू आहे आणि त्यांची जी मागणी आहे ओबीसीमधून आरक्षण द्या, ती महायुतीने तर पूर्ण केलेली नाही. <clears throat> ती आत्ता पूर्ण करू शकतात का, किंवा विधानसभा आत्ता दोन तीन महिन्यांवरती आहे तेव्हा ही लोकं मराठा समाजाची मागणी पूर्ण करू शकतात का, त्याचं उत्तरही नाही असं आहे. सरळ सरळ बोलायचं झालं तर भाजपमधील जी सगळी सत्ता आत्ता कोणाकडे आहे किंवा भाजपाचे खरे नेते जर कोणी आहेत महाराष्ट्रातील तर ते आहेत देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस हे मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देणार आहेत का, त्याचं सरळ सरळ उत्तर आहे नाही, ते देणार नाहीत, ते देऊ शकत नाहीत. <clears throat> त्यांना जसं मराठ्यांच्या मतांची आवश्यकता आहे तशीच ओबीसीच्या मताची सुद्धा आवश्यकता आहे. आणि गेल्या काही महिन्यांपूर्वी अगदी ओबीसी हा भाजपचा डी एन ए आहे अशा पद्धतीचं वक्तव्यसुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं होतं. तेव्हा देवेंद्र फडणवीस हे मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण देतील असं जर कोणी म्हटलं तर ते पूर्णपणे चुकीचं असेल आणि देवेंद्र फडणवीस ओबीसीमधून मराठ्यांना कसल्याही पद्धतीने कधीही अशा पद्धतीचं आरक्षण देऊ शकत नाही, ही गोष्ट आपण समजून घेणं आवश्यक आहे. दुसरं असं की एकनाथ शिंदे शिवसेनेचे आहेत, <clears throat> त्यांनी आता पक्ष फोडला पण तो पक्ष ते सोबत घेऊन गेले पण त्या पक्षाचं चिन्ह पण त्यांनीच घेऊन गेले, त्या गोष्टीशी आपल्याला घेणं देणं नाही. मात्र एकनाथराव शिंदे हे सुरुवातीला फार पॉझिटिव्ह होते, सकारात्मक होते आणि देण्याच्या मानसिकतेमध्ये होते. मात्र त्यांचे कोणीतरी कान भरले म्हणा किंवा तुमच्या अशा कृतीमुळे कशा पद्धतीच्या अडचणी येऊ शकतात अशा पद्धतीचं वर्णन कोणीतरी केलं म्हणा, समजून सांगितलं म्हणा आणि त्यांचे हात कुणीतरी बांधले किंवा आखडते घेतले आणि एकनाथराव शिंदेंची नंतरची भूमिका बदलली. आत्ताची सध्याची परिस्थिती अशी आहे की जर ते महायुतीत असले तर जोपर्यंत ते महायुतीत आहेत तोपर्यंत ते मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण देऊ शकत नाही. दुसरं आहे की अजितदादा पवार, अजितदादा हे स्वतः मराठा आहेत, <clears throat> त्यांनी सुद्धा अशा पद्धतीने राष्ट्रवादी फोडला, राष्ट्रवादी पक्ष आपल्याकडे घेतला, राष्ट्रवादीचं चिन्ह आहे तेही आपल्याकडे घेतलं. त्यांच्यासोबत असणारे छगन भुजबळ हे फार विरोधात बोलत होते. सध्याच्या काळामध्ये छगन भुजबळ यांना त्यांनी जरी गप्प बसवलेलं असलं तरी ते पूर्णपणे मराठ्यांच्या बाजूने येतील का, तर त्याचं उत्तर आहे नाही. कारण ते ज्यांच्यासोबत आहेत, ज्या महायुतीच्या सोबत आहेत, ज्यामध्ये देवेंद्र फडणवीस आहेत, त्यामध्ये एकनाथ शिंदे आहेत, भाजपाचे लोक आहेत, की त्यांना अशा पद्धतीची भूमिका घेऊन देतील का, तर त्याचं सुद्धा उत्तर आहे नाही. अजितदादांना अशा पद्धतीची भूमिका कधीही घेता येणार नाही. म्हणजे ते महायुतीत असतील तरीही ते घेऊ शकत नाहीत आणि महाविकास आघाडीमध्ये जरी असते तरी शरद पवारांनी त्यांना अशा पद्धतीची भूमिका कधीही घेऊ दिली नसती, हे सुद्धा आपण समजून घेणं आवश्यक आहे. तेव्हा अजितदादा अशा पद्धतीची भूमिका घेऊ शकतात का, त्याचं उत्तर नाही असं आहे. मग महायुतीमधला एकही नेता तुमच्या बाजूने येणार नाही. <clears throat> आता राहिली महाविकास आघाडी. महाविकास आघाडीमध्ये स्वतः शरद पवार आहे. शरद पवार हे मराठ्यांच्या बाजूने शंभर टक्के कधीही नव्हते. ते स्वतःला सर्वांचे नेते समजतात, अशा कुठल्या तरी एखाद्या समाजाचे नेते म्हणून ते स्वतःला मिरवत नाहीत. काही लोक ओबीसीचे नेते म्हणून स्वतःला मिरवतात, मात्र शरद पवारांनी अशा पद्धतीने कुठल्या तरी एका समाजाचं नेतृत्व करताना आपल्याला ते दिसलेले नाहीत. दुसरं असून असं की ते मराठ्यांचा मताच्या दृष्टीने वापर करून घेतात का, तर हो, ते लोकसभेमध्ये पण दिसलेलं होतं. मात्र निवडणूक झाल्यानंतर त्यांची वक्तव्य बदलतात आणि ते मराठा समाजाच्या बाजूने शंभर टक्के कधीही दिसलेले नाही. तेव्हा आत्ता जरी ओबीसीचं आरक्षण जेव्हा मराठा समाज मागत आहे तेव्हा शरद पवार त्यांच्या बाजूने शंभर टक्के असतील का, तर त्याचं उत्तर आहे नाही. ठिकठिकाणी त्यांना अडवून जे आंदोलक त्यांना <clears throat> तुमची भूमिका जाहीर करा अशा पद्धतीने बोलत आहेत तेव्हा शरद पवार अशा पद्धतीने भूमिका सादर करताना दिसलेले नाहीत. ते जाहीर करणार नाहीत, ते गप्प बसतील आणि गप्प बसून फक्त मतदान मिळवण्याचा प्रयत्न करणार आहेत. ही गोष्टसुद्धा आंदोलकांनी आणि मराठा समाजाने समजून घेण्याची आवश्यकता आहे. दुसरं असं की महाविकास आघाडीमधला दुसरा अजून एक पक्ष आहे, तो आहे शिवसेना आणि शिवसेनेचे प्रमुख त्या पक्षामधील आहेत उद्धवजी ठाकरे.
तर उद्धव ठाकरे हे तरी अशा पद्धतीची भूमिका घेतील का? त्यांनी आजपर्यंत कधीही अशा पद्धतीची भूमिका घेतलेली नाही किंवा कुठलंही वक्तव्य त्यांनी दिलेलं नाही. ते सुद्धा मराठा समाजाचं मतदान फक्त आपल्या पारड्यात कसं पडेल याच दृष्टीने विचार करत आहेत. ते शांत आहेत, या विषयावरती ते काहीही बोलत नाहीत. ते त्यांची भूमिका जाहीर करणार नाहीत आणि भूमिका जाहीर न करता ज्या पद्धतीने लोकसभेला आपल्याला मतदान मिळालं, मराठ्यांचं असेल, मुस्लिमांचं असेल, वंचितांचं असेल, तेच मतदान मिळवण्याचा त्यांचा प्रयत्न असणार आहे. हे सुद्धा आपण लक्षात घेणं आवश्यक आहे. तिसरा पक्ष आहे महाविकास आघाडीमधला, जो आहे काँग्रेस. त्याच्यामध्ये सध्याचे प्रमुख आहेत नाना पटोले, विजय वडेट्टीवार. हे तर विजय वडेट्टीवार तर मराठा आंदोलनाच्या किंवा या आरक्षणाच्या मागणीच्या विरोधात बोलताना आपण अनेक वेळा बघितलेलं आहे. तेव्हा ही लोकं तरी अशा पद्धतीने जाहीर भूमिका घेतील का? तर मुळीच नाही. मग महायुतीमधलंही कोणी भूमिका घेत नाही, महाविकास आघाडीमधलंही कोणी घेत नाही, मग तुम्हाला अशा पद्धतीचं आरक्षण देईल कोण? तर ते तुम्हाला कोणीही देणार नाही. जर तुमच्यामध्ये खरीच ताकद आहे आणि तुम्ही सांगत आहात आणि आंदोलक ज्या पद्धतीने सांगत आहेत की मराठा समाज हा महाराष्ट्रातील जास्त सगळ्यात मोठा समाज आहे, सर्वात जास्त आहे, तर मग त्या मराठा समाजाने मतदान करून आपले उमेदवार स्वतः निवडून आणणं हेही तितकंच आवश्यक आहे. जर तुम्ही निवडून आणू शकत असाल तर तुम्ही स्वतःचं स्वतःही आरक्षण घेऊ शकता. जर तुम्ही निवडून आणू शकत नसाल तर मग तुमच्या बोलण्याला कुठेही आधार राहत नाही, कारण आत्ता लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये तुम्ही मतदान कशा पद्धतीने करता हा मुद्दा महत्त्वाचा आहे. तुम्ही स्वतःचे उमेदवार निवडून आणू शकता का यावरती सगळं आहे. <clears throat> जर तुम्ही आणू शकत असाल तर मग इतरांना मागण्याची आवश्यकता नाही. आणि जर तुम्ही तुमचे उमेदवार या मुद्द्यावरती, या आंदोलनावरती सर्व मराठा समाज एकत्र करून जर तुम्ही तुमचे उमेदवार निवडून आणू शकत नसाल तर मग दुसरं कोणीतरी आमचा प्रश्न सोडवलाच पाहिजे अशा पद्धतीचा आग्रह तुम्ही करू शकता. लोकशाहीमध्ये तुम्हाला तो अधिकार आहे. मात्र समोरचा व्यक्ती तो प्रश्न सोडीनच का याच्यावरती फार मोठं प्रश्नचिन्ह आहे. कारण प्रश्न तर तुम्ही पण सोडू शकता, उमेदवार तर तुम्ही पण तुमचे निवडून आणू शकत होता. मग ज्या पद्धतीनं ही लोकं निवडून गेलेली आहेत त्याच पद्धतीनं तुमचेसुद्धा लोकं ज्यावेळेस निवडून जातील ते विधान परिषदेमध्ये जातील, विधानसभेमध्ये जातील आणि विधानभवनामध्ये गेल्यानंतर जर तुम्ही तुमचे प्रश्न सोडू शकत असाल तर मग तुम्ही इतरांना का मागत आहात असाही सवाल आत्ता उपस्थित होत आहे. मला असं वाटतं किंवा अनेक आंदोलकांना किंवा जे विश्लेषक आहेत त्यांना हेच याच पद्धतीने वाटत आहे की जर मनोज जरांगे पाटील यांना एवढा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद जर मिळत आहे तर मग त्यांनी उमेदवार का देऊ नये. भले काही जण फार टोकाची भूमिका घेतात की दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी निवडून येतील किंवा काही जण विरुद्ध भूमिका घेतात की एकही जागा निवडून येणार नाही, परंतु यामध्ये फारसं तथ्य नाही. किती जागा निवडून येतील तर त्या कितीही येवोत, समजा <clears throat> अगदी तीस चाळीस काय आल्या किंवा शंभर आल्या किंवा वीस पंचवीस जरी आल्या तरी तुम्ही तुमचे प्रतिनिधी त्या विधान भवनामध्ये पाठवून त्या ठिकाणी प्रश्न सोडवण्याचा तुम्ही प्रयत्न करायला हवा.
जर तुमचे अगदीच पाच दहा जर आले तर तुम्ही समजून घ्यायला हवं की ही लोकं मग तुम्हाला फक्त आंदोलनामध्ये पाठिंबा देतात, परंतु खऱ्या अर्थाने लोकशाहीच्या मार्गाने जेव्हा पुढे जायचं आहे तेव्हा ही लोकं तुमच्या पाठीमागे नाहीत. हाही मुद्दा <clears throat> आंदोलकांनी समजून घेणं आवश्यक आहे. आणि जर भरभरून पाठिंबा जर मिळाला आणि तुमच्या अनेक जागा जर निवडून जर आल्या तर मग तुम्हाला दुसऱ्याच्या कोणाच्या तरी दारात जाण्याची आवश्यकता नाही, तुम्ही तुमचा प्रश्न स्वतःही सोडू शकता. तेव्हा किती जागा निवडून येतात हे तुम्हाला सिद्ध करावं लागेल आणि सिद्ध करूनच तुम्हाला पुढे जावं लागेल. मुद्दा असा आहे की वीस पंचवीस जागा जरी आल्या तरी हा आकडासुद्धा लहान नव्हे, हा आकडासुद्धा तशा पद्धतीने जर बघितलं तर फार मोठा आहे. आणि तुम्ही सुरुवात करून <clears throat> या पद्धतीने पुढे जाऊ शकता किंवा हे आंदोलन तुमचा प्रश्न जोपर्यंत सुटू शक सुटत नाही तोपर्यंत तुम्ही लढणं हेही अपेक्षित आहे. म्हणजे काही दिवस आंदोलन केलं, आंदोलकांनी साथ दिली आणि त्यानंतर मग मनोज जरांगे पाटील यांना एकटं सोडून दिलं, अशा पद्धतीनं करूनही चालणार नाही. त्यांना तुम्हाला तोपर्यंत साथ द्यावी लागेल जोपर्यंत तुमचा प्रश्न सुटत नाही. त्याच्यामुळं मला असं वाटतं की ही सत्तेमधले किंवा विरोधक जर तुम्हाला देणार नसतील तर तुमच्या समोर आत्ता एकच पर्याय आहे. तो पर्याय असा आहे की तुमच्या जागा उभ्या करणं, तुमचे उमेदवार उभे करणं आणि ते निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणं. जर तुम्ही खरोखर जर मराठा समाज जर सगळ्यात जास्त असेल आणि मराठा समाजाला जर आवश्यकता असेल, त्यातमध्ये गरजवंत असेल तर त्या गरजवंतांनी साथ देणं आवश्यक आहे. मराठा समाज आणि मुस्लिम समाज जर एक असेल तर मुस्लिमांनीही त्यांना मदत करणं आवश्यक आहे. वंचितही तुमच्यासोबत आहे असं तुम्ही वेळोवेळी म्हणत आहात तर मग वंचितांनीही तुम्हाला मदत करणं आवश्यक आहे. आणि जेव्हा मराठा समाज, मुस्लिम समाज आणि वंचितची सगळे सगळे लोक जर एकत्र असतील तर तुमची सीट्स निवडून येण्यापासून तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही, मात्र तुम्हाला ते सिद्ध करावं लागेल. होय, कुणाला तरी मागणं हा भाग वेगळा आणि स्वतःला सिद्ध करून स्वतः मिळवणं हा भाग वेगळा. जर तुम्हाला कोणीही देण्यास तयार नसेल आणि अगदी सत्ता गेली तरी चालेल परंतु आम्ही देऊ शकत नाही अशाच पद्धतीचं वातावरण आत्ता आहे. म्हणजे भले ती सत्ता येवो न येवो परंतु सत्ता पडली म्हणजे उमेदवार जरी पडले तरी आपण देऊ शकत नाही अशा पद्धतीचं चित्र आत्ता दिसत आहे. तेव्हा सगळे उमेदवार उभे करणं आणि जी काही प्रोसेस या निवडणुकीची असते त्याच्यामध्ये समाविष्ट होऊन आपले उमेदवार निवडून आणणं हा एवढाच एक पर्याय उपस्थित आहे, उपलब्ध आहे असं मला वाटतं. हा याचं विश्लेषण मी केलेलं आहे आणि अशाच पद्धतीची अनेकांची मतं मी ऐकलेली आहेत किंवा वेगवेगळ्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचत आहेत. तेव्हा अशा पद्धतीचं विश्लेषण मी केलेलं आहे. माझा हा प्रयत्न आपल्याला खरोखर जर आवडला असेल तर विनंती आहे की कृपया माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.